तर परळी येथील व्यापाऱ्यांनी आज बंद पुकारला आहे. काल देखील व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला होता. नेमकं काय कारण असणार आहे या बंदचं, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. मला सांगा, काय कारण आहे बंदचं,
सर्वात महत्त्वाचं कारण बीड जिल्ह्यातले जे खा आमदार आहेत, खासदार आहेत, जाणीवपूर्वक परळीला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. परळीची बदनामी थांबवावी. आमचे जे मंत्री महोदय आहेत, मंत्री महोदय Dhananjay Munde, पंकजाताई यांचा कोणालाही त्रास नाही आहे. जाणीवपूर्वक आम्हाला त्रास होत आहे असं ते जाणवत आहेत. तेव्हा त्या जे काही बदनामी करत आहेत त्यांनी बदनामी थांबवावी आणि कुणाच्या म्हणण्यानुसार एखाद्यावर गुन्हा दाखल करा या म्हणण्यावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं. विनाकारण कोणावरही गुन्हा दाखल करू नये. तो जर गुन्हा असेल नियमानुसार तरच गुन्हा दाखल करावा. कोणाच्या म्हणण्यानुसार गुन्हा जर दाखल केला तो त्याच्यावर अन्याय होईल, परळीकरावर अन्याय होईल. त्यामुळे इतरांनी सुद्धा सर्वांनी लक्षात ठेवावं. परळी पॅटर्न जे आहे, परळी पॅटर्न बदनाम होत आहे, त्याची बदनामी थांबवावी. रस्ता
काय नेमकी काय बदनामी काय होते?
बदनामी म्हणजे इथं व्यापाऱ्याला त्रास आहे, इथं लुटालूट होत आहे, इथं खून होत आहेत, अशा प्रकारचे आरोप केले जातात. हे आरोप जे आहेत ते नियमानुसार पोलीस त्याची कार्यवाही करत आहे. पण फक्त एखाद्याने सांगितलं की बीड जिल्हा, बीड जिल्हा नाही म्हणजे फक्त परळी पॅटर्न. परळीला जर परळी पॅटर्नमध्ये व्यापाऱ्यांना त्रास असता तर सगळे जाऊन भेटले असते ना. कोणालाही त्रास नाही आहे. विनाकारण बदनामी होत आहे ती थांबवावी.
एकंदरीत आणखीन काय व्यापारी आपल्यासोबत आहेत, मला सांगा काय, काल पण बंद होता, आज पण बंद होता, काय नेमके?
आज व्यापारी म्हणजे काय ही व्याख्या सर्वात महत्त्वाची आहे. व्यापारी म्हटल्याच्या नंतर एक साधारण फळ विक्रेता, गाडेवाला, एक पाणीपुरीवाला, भेळवाला, आज यांची घरं चालण्यासाठी त्यांना रोजचे जे पाचशे हजार रुपये कमवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे, तर तो संघर्ष त्यांनी आज कसा करायचा? काल अचानकपणे मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये एक काही पंचवीस ते पन्नास दहशतगर्दांनी जे काही समजा परळी बंद करण्यासाठी जे काही समजा काल जे वातावरण केलं आणि ते वातावरण हे निश्चितच संविधानासाठी आणि लोकशाहीसाठी एक घातक आहे. संविधान आणि लोकशाही आपल्या मार्गाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहील. पण सर्व माझ्या भा बांधवांना आणि माझ्या सर्व तरुणांना मी फक्त एकच सांगू इच्छितो की आपल्याला फक्त आपली सामाजिक बांधिलकी जोपासायची आहे. कुठलाही जातपात आणि वर्ग आणि धर्म न पाहता सर्वांनी एकत्र राहून आपलं परळी शहर कसं एक सुरक्षित राहील या संदर्भात आपण विचार करायला हवा आणि व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता व्यापारी मार्केट आज हे अध्यक्ष आहेत यांनी मी त्यांचा आदर करतो, पण व्यापारी मार्केटने सुद्धा विचार करावा की सर्वसामान्यांची घरं रोज चूल पेटत नाही, आज गाडा चालवल्याशिवाय चूल पेटत नाही, तर त्यांनी सर्वांनी त्यांचा विचार करून परळी बंदच्या बाबतीमध्ये विचार करावा, एवढं बोलू.
ठीक आहे, आणखीन काय व्यापारी आपल्यासोबत आहेत, मला सांगा, काल पण बंद होता, आज पण बंद आहे आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
काल जो बंद होता, कालचा बंद हा व्यापाऱ्यांनी स्वयंपूर्तीने बंद केलेला होता. त्या ठिकाणी कोणी बंदचं आवाहन केलं नव्हतं.
ज्यावेळेस या ठिकाणी वाल्मिकांना कराडवर दबावापोटी त्या ठिकाणी जो गुन्हा दाखल केलेला आहे, त्यामुळे की त्याच्यावर एक अन्याय होतोय, तर त्यामुळे काल परळी स्वयंपूर्तीनं बंद झाली होती. परंतु परळी शहराची सातत्याने गेल्या महिन्या एक महिन्याभरापासून परळीमध्ये गुंडगिरी आहे, परळीमध्ये दहशत आहे, परळीमध्ये मर्डर होतात, परळीतल्या व्यापाऱ्याला त्रास आहे. आम्हा कोण्याही व्यापाऱ्याला त्रास नाही. हां, मर्डर विडर अशा ज्या गोष्टी आहेत ह्या सातत्यानं ह्या परळीचं नाव बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी राबवलं जातं आहे. आणि परळीला बदनाम, या परळी शहर हे एक बारा ज्योतिर्लिंगापैकी एक वैद्यनाथ प्रभूचं एक ठिकाण आहे. या ठिकाणी अख्ख्या भारतामधून लोक दर्शनासाठी येतात.
काय एक व्यापारी म्हणून काय तुमची भूमिका असणार आहे? अ, आजचा ब आज बंद, काल बंद, दोन दिवस बंद आहे, उद्याची काय असणार आहे?
आमचा जो बंद आहे हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे. या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करू नयेत, परळीचं नाव बदनाम करू नयेत. आणि आम्ही जो आजचा जो बंद आहे की आज आमच्या व्यापाऱ्याच्या आज दुपारी मिटिंग होणार आहे आणि पुढचं दिशा काय करायची तर ती दिशा आम्ही आज ठरवणार आहेत. आज तर आमचा पूर्ण वेळ बंद आहे.
अ, ठीक आहे. अ, आजचा त्यांचा पूर्ण वेळ हा बंद असणार आहे. पु- पुढची दिशा त्यांची मिटिंग होऊन त्यांची पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे. आपल्यासोबत आणखीन काय मला सांगा, अ, एक सातत्यानं या ठिकाणी दोन दिवसापासून अ, तुमच्या व्यापाऱ्यांकडून अ, बंदचं पुकारलेलं आहे आणि काय बैठकीमध्ये ठरणार आहे?
आता जे बी काही बैठकीत ठरेल, आमच्या निर्णय घेतील सगळे व्यापारी महासंघ, त्या हिशोबानं आम्ही ते पुढं निर्णय करू. आज आम्ही तुम्हाला काय सांगू शकणार, आमची बैठकच झाली नाही. बैठक झाल्यावर मग आम्ही तुम्हाला सांगू काय आहे ते.
अ, नेमकं बंदचं कारण काय असणार आहे?
बंदचं कारण म्हणजे काय, एक नाहक आमच्या परळीची बदनामी व्हायली. ताईसाहेब धनंजय भाऊ ह्यांची फुकटमध्ये बदनामी करायलेत आणि परळीमध्ये आम्ही सगळे शांततेनं राहतो, सगळे व्यवहार करतो, सगळ्या गोष्टी करतो. या गोष्टीची आम्हाला कोणाचीही तकलीफ नाही. त्याच्यामुळं बदनामी फक्त थांबवा, बाकी आम्हाला काही घेणं देणं नाही.
एकंदरीत शांततेमध्ये सगळं असताना देखील या ठिकाणी नाहक बदनामी केली जाते असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. मला सांगा, अ, काय नेमकं कोण बदनामी करते असं वाटतं?
बदनामी कोण करते तुम्हाला सगळ्या चॅनलवाल्याला माहीत आहे. आमच्याकडून खुलासा करायचं काही कारण नाही. एक हेतूस पुरस्पर गावाला बदनाम करण्याचं, गाव ताईसाहेबाला मुंडेसाहेबाला बदनाम करण्याचं षडयंत्र यांनी रचलेलं आहे. यांचं पोट चूळ उठतंय. दोन्ही मी मंत्रीपद परळी शहराला आल्यामुळं यांचं पोट उठतंय, बाकी काही कारण नाही. आणि कुठं खून झाले, कुठं काय झाले, परळीत एकाही व्यापाऱ्याने सांगावं की आम्हाला तकलीफ आहे, आमच्याकडून ह्या यांनी दोन हजार पट्टी नेली, पाच हजार पट्टी नेली. मी अध्यक्ष आहे, मी सांगतो एका बी व्यापाऱ्याने सांगितलं मी वाटेल ते ऐकायला तयार आहे. कुठलेही काही नाही आहे, फक्त हेतूच परत बदनामी थांबवा, आमची एवढी विनंती आहे.
काय बैठकीमध्ये काय निर्णय होईल?
बैठकीमध्ये आता ते जे निर्णय होईल ते तुम्हाला सांगू.
अ, एकंदरीत हे होते अ, परळीचे व्यापारी आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की ही जी एकंदरीत जी परळीची जी बदनामी होती ती बदनामी कुठंतरी थांबली पाहिजे. Rohidas Hatagade, Mumbai Tak, Parali, Beed.